माऊली रामकृष्ण हरी. आळंदीपासून आणि देहूपासून पंढरपूरपर्यंत निघालेला हा वैष्णवांचा मेळा आता अगदी या पंढरपूरच्या वेशीवर येऊन पोहोचलेला आहे. दोन्ही पालख्यांचा वारकऱ्यांचा संगम या ठिकाणी झालेला आहे आणि या वारी मार्गावर मोठ्या प्रमाणात अन्नदान होत असतं. अनेक अनेक अन्नदाते या वारी मार्गावर मोठ्या प्रमाणात अन्नदान करत असतात या सर्व वारकऱ्यांना. आज या ठिकाणी कलंत्री साहेब आहेत, ते येवल्याहून येऊन या ठिकाणी सासवडपासून तर पंढरपूरपर्यंत
अनसिंग धुरकट.
ते अन्नदान करतात. तर त्यांचा आपण त्यांच्याशी काही वार्तालाप करणार आहोत. माऊली रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
येस, तुमच्याबरोबर एक जण आहेत, त्यांचाही परिचय तुम्ही करून द्या.
हो, मी रामेश्वर कलंत्री येवला. हो, आमच्याबरोबर ते अनसिंगचे चंद्रकांतजी हुडकट व त्यांचे साथी हे सगळे बरोबर असतात. आम्ही मागील सव्वीस वर्षापासून अन्नदानची मोहीम राबवत आहोत. आम्ही दोघे मिळून साधारणतः रोज पाच क्विंटलच्या पुरी भाजी किंवा पुरी पिठलं वगैरे करून वाटतो. आता पर्यावरणाच्या हिशोबाने आता आमच्या एक लक्षात आलेले आहे की द्रोण जर वापरले त्यापासून थोडं अपाय होतो, गुरांना म्हणा, पर पर्यावरणाला थोडा त्रास होतो. त्यामुळे आम्ही आता असा निर्णय घेतला आहे की पुढील वर्षापासून आम्ही हे न वापरताना कागदवरच देऊ आणि कागदावरच देऊन त्यांचं हे करू.
खरोखर आम्ही हे भाऊनी सांगितल्याप्रमाणे पंचवीस वर्षापासून हा उपक्रम आम्ही राबवतो आहे. याच्या तीन वर्षापर्यंत आम्ही थर्माकॉलचा द्रोण वापरला नाही किंवा ख थर्माकॉलची कोणतीही वस्तू वापरली नाही. पण काही अडचणीमुळं ह्या वर्षात आम्हाला थर्माकॉलचे द्रोण वापरायचं काम पडलं, कारण त्यात अडचणी येत होत्या म्हणून. आणि आता आम्ही निर्णय घेतला की Nisargwari जे तुकाराम महाराजाच्या पावलावर चालत आहे, की तुकाराम महाराजांनी जसं सांगितलं निसर्गवल्ली आम्हा सोयरे, तर त्याचंसुद्धा आम्ही मनातून प्रयत्न करू. आणि प्रत्येक अन्नदात्याला सुद्धा आमची हीच विनंती आहे की आपण इतकं अन्नदान करतो त्यामागे आपल्या पर्यावरणाचंसुद्धा आपण लक्ष देऊ, आणि नाहीतर इतकं अन्नदान करूनसुद्धा आपल्याला जे साध्य व्हायचं ते साध्य होणार नाही. रामकृष्ण.
कृष्ण हरी माऊली. मी डॉक्टर वानखेडे. सासवड ते वाखरीपर्यंत आमचा रोज अन्नदान वाटप राहते. पण याच्या आधी आमचे भाऊ रामेश्वरजी कलंत्री साहेब यांनी बरेच दिवस पत्रावळी आणि द्रोण आणलेले होते. निसर्गवल्ली आम्हा सोयरे वनचरे हे तुकाराम महाराजांनी सांगितलेलंच आहे. आता खरोखर प्लास्टिक आणि थर्माकॉल हा शरीरासाठी खूप घातक आहे, हे आम्हाला खरोखर माहीत आहे. परंतु शासनाने आमची एक आग्रहाची विनंती आहे की या थर्माकॉलच्या द्रोण आणि पत्रावळी यांच्यावर बंदी आणावी. आणि या निसर्गवारीमध्ये तुम्ही जे हा उपक्रम चालवत आहात हा खरोखर योग्य आणि परफेक्ट आहे. खरोखर यांचे कितीतरी पटीने आम्ही आधा आभार मानायला पाहिजे. रामकृष्ण हरी.
निसर्गवारीमुळे आम्हाला पण ते लक्षातच आलं आहे शंभर टक्के का द्रोणमुळे काय नुकसान होणार आहे. प्लॅस्टिकचे द्रोण आम्ही पत्रवाळीचे द्रोण वापरायचो, पण ते पत्रवाळीचे द्रोण फुटलेले असायचे, त्याच्यामुळे चटका बसायचा वारकऱ्यांना. त्याच्यामुळं आम्ही या थर्माकोलच्या द्रोणवर शिफ्ट झालो होतो. परंतु आता याच्यापुढं आम्ही शंभर टक्के तो प्रयत्न करू. माऊलीच्या सेवेत आम्ही शंभर टक्के ती पूर्तता करायची प्रयत्नच करू.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.